सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।
तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था. अना.
ते माघारी जरा वर दिसू दे गडनी दिया मोरनी माग या गावचा त्या कृष्ण बोल बोल कृष्ण बोल.
मला मी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि खरंच मला माहिती नव्हतं हे दुसरं वर्ष असं वाटतंय.
शंकरोबा गवर माझी नाचू दे,
अ, अगोदरपासून हे मंडळ आहे म्हणून म्हटलं तर गणपतीचा आत्ता मला समजलं की हे दुसरं वर्ष.
घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे, गडनी घागर घुमतीया मोरणी माग झुकतीया, गडनी घागर घुमती.
असंच तुम्ही लोक प्रगती करा, असंच टीमवर्क राहू द्या आणि अ, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठा करा आणि परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देते.
आमचा गोराईचा महाराजा आहे. गोराईतला पहिला गणपती गोराईचा महाराजा, त्यानंतर गोराईचा राजा झाला, मग गोराईचा सम्राट, आता शहनशाह वगैरे, आता काय काय होत. पण तुम्ही नाव खरोखर सार्थ ठेवलं गोराईचा समर्थ. आपण आमच्या गोराईच्या महाराजातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्याला गणपती बाप्पा सामर्थ्य द्यावो की आणखी उत्तरोत्तर आपण चांगली लोकांची सेवा करण्याची, आणि फक्त गणपती एक एक गणपती न करता विविध सामाजिक उपक्रम तुम्ही राबवले तर लोकांमध्ये आणखी तुम्ही जास्त जाल अशी मी आशा व्यक्त करतो.
श्री समर्थ रहिवासी सेवा संस्थेतर्फे आपण गोराईचा समर्थ हा गणपती बाप्पांचा उत्सव साजरा करत आहोत. मंडळाला जवळजवळ पंधरा वर्ष झाली, परंतु या मुलांनी जो उपक्रम राबवला या बाप्पांच्या स्थापनेच्या निमित्ताने समाज प्रबोधनाचं कार्य आमचं हे मंडळ करत आहे.